चंद्रग्रहण म्हणजे नेमकं काय? चंद्रग्रहण म्हणजे पृथ्वीची सावली चंद्रावर पडते. आता आध्यात्मिकदृष्ट्या चंद्र हा मनाचा कारक ग्रह आहे आणि सूर्य हा आत्मा आहे. म्हणजे आत्म्याची सावली मनावर पडते आणि मन लय पावते. म्हणजे मन शून्य करणारी ही अवस्था आहे. मग या अवस्थेत जी काही साधना तुम्ही कराल, जी काही उपासना तुम्ही कराल, ती थेट आत्म्यापर्यंत पोचेल. ग्रहणात केलेली उपासना म्हणूनच जन्मजन्मांतरैव तुमच्यापाशीच राहील. त्यामुळे आध्यात्मिक व्यक्ती, उपासक, तांत्रिक, ऋषी मुनी ही सर्व मंडळी ग्रहणाची ही पर्वणी कधीच चुकवत नसत. ग्रहणात तुम्ही मंत्र स्वतः सिद्ध करून घेऊ शकता. ग्रहणात इष्टदेवतेचा किंवा कुलस्वामिनीचा जप करून आपण तो सिद्ध करून घेऊ शकतो. बाकी काहीही नाही जमलं, काहीही नाही स्मरलं तरी नामस्मरण करा, ते सुद्धा उत्तमच. ग्रहणात तुम्ही असं काहीही करू शकता जे करण्यास तुमचे चंचल मन हा अडथळा होत होते. खरं तर आपल्या सगळ्यांनाच ईश्वराची उपासना करावीशी वाटतेच, पण दैनंदिन व्याप आणि मनाचे चंचलपण आपल्याला अशी सतत बैठक घालून बसू देत नाही. त्यासाठी ग्रहणकाल ही खरं तर एक उत्तम संधी आहे. चंद्र ग्रहणात गेला आहे म्हणजे मनाची शक्ती कमी झालेली आहे किंवा लय पावली आहे. मग बुद्धीने समजून उमजून एकाग्र होऊन उपासना करा आणि आत्मबल वाढवा. ग्रहण काळात चित्त आणि शरीर शुद्धी करून सहजासनात किंवा सुखासनात बसा आणि जप करा, नामस्मरण करा किंवा स्तोत्र पठण आणि आवर्तन करा. थोडक्यात ईश्वरी शक्तीशी आपल्याला एकरूप व्हायचे आहे, तिच्याशी तादात्म्य पावायचे आहे, या भावनेने हे सर्व करा. बाकी काहीही कर्मकांड पाळू नका, परंतु ग्रहण काळात साधना करणे, 3 तास बैठक घालून बसता यावे म्हणून त्या दिवशी निराहारी किंवा अल्पाहारी राहणे हे नक्की करा. उपासना संपली की तुम्ही जेवण करू शकता.
आपल्या आत्म्याशी आपण कधीच संवाद साधत नाही. आपण मनाच्या पातळीवरच जगतो. आपला संवाद हा मनाशी आणि आपले वर्तनसुद्धा मन प्रवण करेल असेच असते. ग्रहणाच्या निमित्ताने आपला आपल्याच आत्म्याशी संवाद साधण्याची संधी येते आहे, ती चुकवू नका. आपल्या आत्म्याला थेट ईश्वराशी तादात्म्य पावायला लावता येणार आहे. तुम्ही फक्त त्यातील कारक होणार आहात. हे ग्रहण चुकवू नका, साधना करा.